नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
पुण्याच्या राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी एनडीए परिसरातील त्रिशक्ती गेट येथे उभारण्यात आलेल्या थोरले बाजीराव पेशवे यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण आज केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते झाले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. अमित शाह म्हणाले, संपूर्ण विश्वात प्रत्येक क्षेत्रात आपला भारत देश पुढे राहील यासाठीची प्रेरणा आणि ऊर्जा थोरले बाजीराव पेशवे यांच्या जीवनचरित्रातून मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांचे हिंदवी स्वराज्याचे स्वप्न बाजीरावांनी पूर्ण केले, असेही त्यांनी नमूद केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या साम्राज्याला विस्तारित करण्याचा श्रीमंत बाजीराव पेशवे यांचा इतिहास आहे. त्यांनी लढलेल्या एक्केचाळीस पैकी एकही लढाईत पराभव स्वीकारला नाही. एनडीएतील हा पुतळा भावी सेनाधिकाऱ्यांना प्रेरणा देईल, असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला. Bureau report, A N N News Network, Pune.